Republican Party of India Athawale पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडून मागणी केलेल्या शिर्डी आणि सोलापूरच्या जागेपासून डावलण्यात आल्याने शहरात झालेल्या निर्धार बैठकीत सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून नाराजीचा सूर उमटला. महायुतीकडून स्वाभिमानाने सत्तेत वाटा देण्याची हमी मिळत नाही तोपर्यंत सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निवडणुकीत महायुतीचे काम न करता तटस्थ राहण्याची भूमिका घेणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. तर नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभेच्या उमेदवारीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची भूमिका पदाधिकाऱ्यांनी मांडली असून त्या पार्श्वभूमीवर जिल्हाव्यापी दौरे आणि मेळावे घेण्याचेही या बैठकीत जाहीर करण्यात आले. शहराच्या टिळक रोड येथील श्रमिक कार्यालयात संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव आणि राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निर्धार बैठक पार पडली. अजय साळवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीप्रसंगी राज्य सचिव दीपक गायकवाड, राजाभाऊ कापसे, विभागीय जिल्हा प्रमुख भीमराज बागुल, महिला जिल्हाध्यक्ष जया गायकवाड, कविता नेटके, विनोद भिंगारदिवे, निखिल सूर्यवंशी आदींसह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आरपीआयला लोकसभेची उमेदवारी नाकारून आंबेडकरी चळवळ मोडीत काढण्याचा घाट घातला गेला असल्याचा आरोप यावेळी श्रीकांत भालेराव यांनी केला. नगर दक्षिणेतून विजय वाकचौरे आणि अजय साळवे तर शिर्डीतून भीमा बागुल आणि दीपक गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे बैठकीत स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर अकरा एप्रिल पासून तालुकास्तरीय मेळाव्यांना प्रारंभ करत असल्याचे जाहीर करण्यात आले.
या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याने केला. असं राजरोस म्हणणारी मंडळी आता प्रत्येक गावात निर्माण झाली. सुरेंद्रनाथ या ठिकाणी भावना व्यक्त करताना भाजपलाच नाकारलेला आहे. तो ठीक आहे, आंबेडकर चळवळीचा अजेंडा आहे, पण भाजपच्या सोबत आपण आठवले साहेब राजकारणात आहे. दोन हजार नऊचा झालेल्या लोकसभेतल्या पराभवानंतर आपण या महाराष्ट्रातील राजकारणात नव्हे, देशामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा आपण निर्णय घेतला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर रामदासजी आठवलेने भीमशक्ती शिवशक्तीचा नारा देऊन त्या ठिकाणी आपण आठवले साहेबांनी रिपब्लिकन पक्षातून काँग्रेसपासून बाजूला झाले आणि भाजप शिवसेनेबरोबर गेले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत मोठ्या प्रभावाने मोदींचे सत्तांतर झालं, मोदी पंतप्रधान झाले. दोन हजार एकोणीसला सुद्धा या राज्यातील पुन्हा मोदींचा सरकार आणण्यासाठी रामदास आठवलेंचं सर्वात मोठं योगदान आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या का भारतीय भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दक्षिणेमधून काही लीड मिळाला असेल, त्या लीडमध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. आठवले साहेबांनी इथं मोदीजी मोदी साहेबांची सभामध्ये त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं हे जे काही लीड मिळालं ते दोन हजार एकोणीसला मिळालेले लीड ते रिपब्लिकन पक्षाचं लीड आहे. त्यानंतर आता अलीकडच्या राजकारणामध्ये शिवसेनेचं मतं फुटली, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, भाजपसुद्धा सेना सेनेपासून बाजूला गेली. या सर्व घटने घटनेमध्ये भाजपची किती मतं आहेत, राष्ट्रवादीची किती मतं आहेत किंवा एकनाथ शिंदेची किती मतं आहेत हे मोजायला जागा नाही. जर भारतीय जनता पक्ष एवढा मोठा पक्ष आहे, देश पातळीवर त्यांना चारशे पार करायचं आहे, मग सात सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस घटक पक्षांना एकत्र करण्याचं काय काम आहे? काहींना जागा दिल्याने आपल्याला जागा दिली नाही तरी साहेब म्हणतात महायुतीचा प्रचार करू, पण ते काही मनानं म्हणत नाही. त्यांच्या मनात वेदना आहे का आपल्याला डावललं गेलं आणि कोणी डावललं गेलं हे सर स्पष्टपणे सर्व जाहीर महाराष्ट्रामध्ये राज्यातमध्ये राज्यात नाही देशात माहिती झालेलं आहे. मग या संदर्भातली का आपल्याला भूमिका घेण्याचं खरं कारण नगर जिल्ह्याचं कारण आहे, नगर जिल्ह्यात त्याची मेक आहे. आपण इथंच भूमिका घेतली पाहिजे, आपल्याला भूमिका घेण्याची गरज आहे. तुम्ही आम्ही म्हणले, सुरेंद्र भाऊ म्हणले किंवा संजय भाऊ म्हणले तर आम्ही निश्चितपणे फॉर्म भरून लढण्याची तयारी आहे. सुरेंद्रनं सांगितल्या पद्धतीनं आपले घरबार आताच एका हॉटेलवर जाऊन बसलेले कधी आपल्याला बोलवतात, त्या ठिकाणी त्यांच्या चर्चा चालू आहे. रिपब्लिकन पक्षाविषयी चळवळीचा कार्यकर्ता अत्यंत जागरूक कार्यकर्ता आहे. राजकारणात मतं कोणाला द्यायची, सत्ता परिवर्तन कसं करायचं हे त्यांना सांगावं लागत नाही, त्याची मनाची तयारी झाली असेल या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.